हाय फ्रेंड्स, आम्ही आलो गार्डन ग्रो मॉलला. हा आमच्या जवळपासचाच मॉल आहे. इकडे खाली स्टार बाजार आहे, झुडिओ आहे. खूप छान ब्रँडचे कपडे मिळतात. ग्रोसरी जेव्हा आपल्याला घ्यायची असते, सामान भरायचं असतं, तेव्हा एक चांगला ऑप्शन आहे आमच्या घराजवळ हा. आणि छान भाज्या मिळतात, फ्रूट्स असतात, अगदी नॉनव्हेज पण सगळं, म्हणजे मटन, चिकन, फिश मिळते आणि फ्रूट्स खूप चांगली असतात आणि छान आहे म्हणजे हे. आणि ह्या बाजूला तुम्ही बघू शकता हा रोड आहे, इकडे गार्डन आहे मोठं, पलीकडे एक मोठं ग्राउंड आहे. आणि आम्हाला थोडंसं बेसिक घरातलं सामान थोडंसं घ्यायचं होतं म्हणून आम्ही आलो इकडे. आणि सम्यक बघा सार्थकला घेऊन चालतो, त्याला उचलून फार घ्यायचं असतं पण तो काय राहत नाही. आणि ह्याने शूज वगैरे पण सगळे काढून टाकले येता येता गाडीतून. आता आम्ही थोडंसं शॉपिंग करतो, मी तुम्हाला दाखवते. तर हा आहे काय म्हणू स्टार बाजार. इकडे ही फ्रूटची लाईन आहे पूर्ण. इकडे सगळे फ्रूट आहेत ह्या साईडला, मध्ये ग्रोसरीचं आहे, पलीकडं अजून म्हणजे जे काय आपण घरात जे सामान वापरतो क्रोकरी वगैरे ते सगळं आहे. आणि तुम्हाला मी एक एक दाखवते. खूप छान अशा फ्रेश भाज्या असतात इकडे. बीन्स आहे, ढोबळी मिरची आहे, श्रावण घेवडा, टोमॅटो तर काय छान आहेत बघा. आम्ही घेतल्या यातलं बेसिक बेसिक काय छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या एका छताखाली बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतात. आणि ह्या साईडला इकडे भाज्यांचं काउंटर आहे, म्हणजे कोथिंबिरीपासून सगळं मिळते इथं, पालेभाज्या. इकडे डाव्या साईडला ड्रायफ्रूटचं एक काउंटर आहे. इकडे बटर चीज वगैरे म्हणजे दुधाच्या आयटमचं एक काउंटर आहे. इकडे तुम्ही बघू शकता मोड आलेले कडधान्य आहेत, म्हणजे झटपट जर तुम्हाला आता पाहिजे असेल तर हे इथून अवेलेबल होतं. इकडे कोबी आहेत, कलरफुल कॅप्सिकम्स आहेत आणि काय छान वाटतात बघा, भाज्या बघूनच छान वाटतात. छोटे छोटे भोपळे आहेत छान. इकडे बघा हे सगळ्या भाज्या अगदी छान आणि फ्रेश असा दिसतात, घ्यायची इच्छा होते. वाटाणे बिचारे सुकत चाललेत, सीझन संपलाय आता. गाजर आहेत. फ्रूटमध्ये खूप सारी व्हरायटी इकडे बघायला मिळते. पण आम्ही ॲव्होकॅडो वगैरे घेतलं बाळासाठी आणि खूप छान म्हणजे फळं असतात, फ्रेश असतात. इथे बघा इकडे सगळ्या बेरीज वगैरे आहेत, रासबेरी आहे, स्टार फ्रूट आणि इकडे हे ब्लॅकबेरीज आहे. स्ट्रॉबेरीज वगैरे सगळ्या बेरीज आहेत म्हणजे इथे. आणि इथे ऑरेंज तर एवढे छान होते ना, आम्ही इथले ऑरेंज घेतले, प्रचंड गोड आणि मस्त टेस्ट होते या ऑरेंजची. आणि आम्ही इथले ऑरेंज घेऊन बघितले, खूप सुंदर होते. ह्या साईडला इकडं तेल म्हणजे जे नॉर्मली आपल्याला घरात रुटीनला लागतं ते, हे समोर दिसतं हे नॉनव्हेजचं काउंटर आहे. इकडे फिश, मटन, चिकन, अंडी वगैरे सगळं ह्या बाजूला मिळतं सगळं.
आणि आम्ही आमची थोडीशी खरेदी करून झाली आणि इकडं बाळाचे डायपर वगैरे आम्हाला घ्यायचे होते, ते घेतले. हा बघा, जिकडे जाईल तिकडे ह्याला टॉईज हवेत. आता परवाच आम्ही त्याला फुटबॉलचा एक नवीन बॉल आणला आहे, पण तरी मुलं काय ऐकत नाही, बाहेर गेल्यावर घ्यायचं असतं. मी काय त्याला घेऊ दिलं नाही. आणि आता हे लोकं थांबले इकडे बिल करण्यासाठी. छोटू माझा खूप कंटाळला. नंतर मग ह्याला घेऊन मी इकडे उभा राहिले. ॲक्च्युली काही समोर दिसतंय ना, ह्याच्यावरती झुडिओ आहे. म्हणजे ह्या एक्सिलेटरने वरती जायचं. तर ह्याला खूप छान आणि वेगळं काहीतरी वाटत होतं, म्हणून मी ह्याला घेऊन इकडे उभा राहिले. त्याचा तेवढाच वेळ गेला, नाही तर तो खूप कंटाळला आता बसून बसून. इथे वरती झुडिओ आहे आणि इकडे समोर पण ना छान ब्रँडेड कपडे मिळतात. म्हणजे आपल्याला खूप सारे ऑप्शन इकडे बघायला मिळतात. तर आम्ही ग्रोसरीज घेतली सध्या आणि आम्ही निघालो आता घरी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.